तर त्यांनी चकमा काढून बघावा मी जर आणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही आणखीन काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही समाजाला नाही पूर्ण त्यांनाही नाही बघतो मी वास मी ऐकतो स्वतः शेवटी त्यांना आता कोणा त्याच कडे लिहायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचं नाविला जेवण नाव न घेता रोख मात्र कुणावर देवत असं देखील चर्चा केली जाते की एका सभेमध्ये आता दोन तीन सभेमध्ये तेच सांगितलं की सभा करून उपोषण करून आरक्षण भेटत नसतं त्याच्यासाठी कायद्याच्या चौकटीतून जावं लागतं ते राज्य सरकारने द्यावं दे असं देखील त्यांच्या पुढचं स्टेटमेंट होतं की राज्य सरकारने तो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा या निवडणुकीचा आणि मराठ आरक्षणाचा काही संबंध नाही आता तो केंद्राची ही निवडणूक आहे आणि राज्याचा हा विषय आहे आरक्षणाचा विषय नाही ते कोकणचा आहे काय हे मराठ्यांना चांगलं माहिती केंद्राचा आहे का नाही राज्यात आहे का नाही त्यांनी नाही सांगण्याची आवड जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिनून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल मिळत नसतं की जर त्यांना हिनून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा मिळालाय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय माझ्या उपोषणामुळे झाले आणि पुढच्या उपोषणामुळे मुला, सभामुळेच राहिलेला सुद्धा मिळणार आहे पण उगाच ढुसणे आणू नका म्हणा विनाकारण मी जर ढुसणे आणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही उगाच मी तुमच्या वाट्याला वाट गेलेलो नाही माया वाट्यावर यायचं नाही मी आतापर्यंत कसलाच बरोबर शब्द आणखीन काढलेला नाही किती वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागासारखा नार कारण पूर्वी वेगळं होत माझा समाज एक ना होता हा तुमचं साधच होतं हा